पुढची बातमी बघूयात. Marathwada मध्ये आलेला जो ओला दुष्काळ होता किंवा अतिवृष्टी होती ती खरं तर आपण सगळ्यांनीच पाहिली आणि अनुभवली आणि यावेळेला त्या तिथल्या शेतकऱ्यांना मदत करण्यासाठी अनेक संस्था पुढे आल्या. मात्र ज्या मोठ्या मोठ्या संस्था होत्या त्यांनी हात काहीसा आखडता घेतला. असं असलं तरी सर्वसामान्यांचं देवस्थान असलेल्या जेजुरीच्या मार्तंड देवस्थानाने अगदी भरघोस मदत केली आहे. अतिवृष्टीग्रस्तांसाठी श्री मार्तंड देवस्थानाकडून 1 कोटी 11 लाख रुपयांची मदत देण्यात आली. यापैकी 51 लाख रुपये हे मुख्यमंत्री सहाय्यता निधीसाठी दिले जातील, तर उर्वरित 60 लाख रुपये हे ज्या भागामधल्या शेतकऱ्यांचं अधिक नुकसान झालेलं आहे अशा भागामध्ये जाऊन त्यांना वस्तूच्या स्वरूपात दिले जाणार आहेत.
आमचंही मार्तंड देव संस्थान जे श्री खंडोबाचं आहे ते आम्ही 1 कोटी 11 लाख रुपये मदत यावेळी जाहीर करत आहोत. तुम्हाला सांगतो, यापैकी 1 कोटी 11 लाख रुपयांपैकी 51 लाख रुपये आम्ही सेम फंडाला देत आहोत व उर्वरित 60 लाख रुपये आम्ही जे अति पूरग्रस्त गावं आहेत त्यांना निवडून त्याच्यामध्ये वस्तू स्वरूपात ते पैसे वितरित करणार आहोत की जेणेकरून ज्यांना जास्त हानी झालेली आहे त्यांना त्या पैशाचा लाभ व्हावा.